बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN News TV.
तसेच Deglur शहरामध्ये समाजकंटकांना हद्दपार करण्याच्या नोटिसा दिलेल्या आहेत. ज्यांना हद्दपारच्या नोटिसा दिलेल्या आहेत, त्यांनी Deglur शहरामधून 4 दिवसासाठी हद्दपार व्हायचं आहे. जर हद्दपार करून सुद्धा तुम्ही शहरामध्ये थांबलात तर आपल्याला अटक करून जेलमध्ये पाठवण्यात येईल. याची
नमस्कार, तुम्ही पाहत आहात NCN News TV. आजची मुख्य बातमी Deglur शहरातून येत आहे, जिथे सणांच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी विशेष मोहीम राबवली आहे. Deglurमध्ये सणांच्या हंगामात उत्साहाची लहर आहे. गणेश विसर्जन आणि ईद मिलाद यांसारख्या महत्त्वपूर्ण सणांच्या संदर्भात शहरातील शांतता आणि सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी Deglur police स्टेशनने रूट मार्च आयोजित केला आहे. हा मार्च शहरातील मुख्य रस्त्यांवरून काढण्यात आला, ज्यात पोलीस अधिकारी आणि जवानांनी भाग घेतला. या मोहिमेच्या माध्यमातून पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की सण साजरे करताना नियमांचे पालन करा आणि कोणत्याही प्रकारच्या अनुचित घटना टाळा. या रूट मार्चमुळे शहरवासियांमध्ये सुरक्षा भावना वाढली आहे आणि सणांच्या उत्साहात कोणताही व्यत्यय येणार नाही अशी अपेक्षा आहे. NCN News TV कडून आम्ही Deglurच्या नागरिकांना सणांच्या शुभेच्छा देतो आणि सुरक्षित उत्सव साजरा करण्याचे आवाहन करतो. अधिक अपडेट्ससाठी NCN News TV ला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्समध्ये तुमचे मत सांगा. धन्यवाद. भेटू पुढच्या बातमीत. जय हिंद.
तसेच Deglur शहरामध्ये समाजकंटकांना हद्दपार करण्याच्या नोटिसा दिलेल्या आहेत. ज्यांना हद्दपारच्या नोटिसा दिलेल्या आहेत, त्यांनी Deglur शहरामधून 4 दिवसासाठी हद्दपार व्हायचं आहे. जर हद्दपार करून सुद्धा तुम्ही शहरामध्ये थांबलात तर आपल्याला अटक करून जेलमध्ये पाठवण्यात येईल. याची सर्वांनी लक्षात घ्यावी.
नमस्कार, मी Isaac Patel, NCN News TV आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, Deglur police स्टेशनचे PI Maruti Munde साहेबांनी या ठिकाणी पाहू शकता की जयंत तयारी पोलीस निमित्ताने करण्यात आलेली आहे, ज्या या ठिकाणी सणासुदीचे जे गणेश मंडळाचं विसर्जन आहे त्याच्यासाठी पूर्ण तयारी आणि येणारे जे सण आहेत, ज्या पद्धतीचे ईद ए मिलादुन नबी असेल आणि अनेक सण येणार आहेत, त्याच्याबद्दल आज या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण रूट मार्च पोलीस आता या ठिकाणी संपूर्ण तैनात करण्यात आले. साहेब, कशा पद्धतीची तयारी आहे?
प्रॉपर Deglur शहरात व ग्रामीण भागात तसेच तालुक्यामध्ये गणेश विसर्जनाचं मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहेत. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन Deglurतर्फे आज रोजी रूट मार्चचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये SRPF, RCF, त्याच्यानंतर स्ट्रायकिंग फोर्स, तसेच पोलीसचे जवान आणि होमगार्ड हे संपूर्ण गणेश उत्सव विसर्जन तसेच ईद ए मिलाद व आगामी काळातील सण उत्सवच्या अनुषंगाने हजर आहेत आणि संपूर्ण वाहनं तसेच आमचा शस्त्रसाठा निशी आम्ही रूट मार्च करीत आहोत.
एकूण किती गणेश मंडळ आहेत Deglur शहरामध्ये व तालुक्यामध्ये?
प्रॉपर Deglur शहरामध्ये एकूण 84 गणेश मंडळ आहेत. तसेच तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये 171 अशा पद्धतीने 242 गणेश मंडळाचं विसर्जन होणार आहे.
विसर्जनच्या टायमिंग कशा पद्धतीने आणि शहरामध्ये कोणत्या दिवशीचं टायमिंग आणि ग्रामीणमध्ये कोणत्या दिवशी?
आज रोजी गणेश विसर्जनाचा 9वा दिवस आहे. तसेच जास्तीत जास्त गणेश मंडळ हे 11व्या दिवशी विसर्जन होणार आहेत. त्या पद्धतीने आम्ही तयारी करतो.
आणि ह्याच्यामध्ये जर अनुचित प्रकार घडण्याचा जर प्रकार दिसून आला तर आपण कोणती कारवाई करणार?
आम्ही याच्या अगोदरच जे आमच्या रेकॉर्डवरील जे गुन्हेगार आहेत तसेच जे गणपती मंडळामध्ये विघ्न टाकणारे काही जे गणेश भक्त आहेत त्यांना आम्ही ऑलरेडी म्हणजे नोटिसा दिलेल्या आहेत. काही जणांना आम्ही तात्पुरत्या स्वरूपामध्ये हद्दपार करत आहोत. त्याच्या नोटीस पण त्यांना प्राप्त झालेल्या आहेत. त्या पद्धतीने आम्ही एकदम गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत पार पाडण्याची कशी आहे.
महिलांच्या सुरक्षेसाठी आपण काय बंदोबस्त?
महिलांच्या सुरक्षेसाठी देखील आमच्या फौजफाट्यामध्ये महिला पोलीस सक्षम आहेत. तसेच कोणत्याही महिलांची कुठेही विटंबना होणार नाही किंवा कोणत्याही महिलांना त्रास होणार नाही याच्यासाठी आपण पूर्ण महिला सज्ज आहे.
पोलीस बंदोबस्तमध्ये ज्या दिवशी विसर्जन आहे त्या दिवशी कशा पद्धतीचं बंदोबस्त आपलं राहणार आहे, कोणकोणत्या चौकामध्ये कोणकोणत्या ठिकाणी कशा बंदोबस्त करणार?
आपल्या Deglur शहरामध्ये मुख्य विसर्जन ठिकाण हे लेंडी नदीच्या घाटावर आहे. त्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये आपण जीवरक्षक तसेच पोहता येणारे इतर आमचे पोलीसवाले व तेथे बंदोबस्त ठेवलेले आहेत. तेथून आपल्याला जे मुख्य जे हनुमान मंदिर आहे त्या ठिकाणी बंदोबस्त प्रॉपर ठेवलेला आहे. आमच्या विसर्जन मार्गामध्येच एक मक्का मस्जिद आणि जामा मस्जिद आहे. या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात फौज ठेवलेली आहे. त्याचबरोबर आम्ही त्यांना मस्जिदीला पूर्ण कव्हर करून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यानंतर होटल बेस, आंबेडकर चौक, गांधी चौक अशा ठिकाणी महत्त्वाचा बंदोबस्त दिलेला आहे.
विसर्जनामध्ये ज्या पद्धतीचं उदाहरण महिलांचे जे सुरक्षिततेचे वाहनं चालवताना असेल त्याची बंदोबस्त कशी आहे?
आम्ही खास म्हणजे सिव्हिल ड्रेसवर देखील आमचा पोलीस फोर्स तैनात केलेला आहे. त्यामुळे कोणत्याही गणेश विसर्जनच्या मार्गामध्ये अडथळा येणार नाही, कोणत्याही महिलाला काही अडथळा येणार नाही. शांततेच्या मार्गाने विसर्जन व्हाया पद्धतीने आम्ही बंदोबस्त ठेवला आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये आज रूट मार्च मारुती मुंडे साहेब PI यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आल्याने खूप मोठ्या प्रमाणामध्ये कडक बंदोबस्त आणि जे कोणी या ठिकाणी अनुचित प्रकार घडण्याचं कार्य करेल त्याच्यावर मोठी कारवाईसुद्धा करण्याचे या ठिकाणी कडक पोझिशनमध्ये निर्देश देण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन सोबत मी सात पटेल, NCN News TV.